Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मृत बालकास केले स्थलांतरित, वाई बाजार प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रताप. श्री क्षेत्र माहूर तालुक्यातील लोकरवाडी येथे प्रवीण रवींद्र जाधव वय अकरा वर्षे हा बालक खदानीच्या पाण्यात बुडाला. काही तासांनंतर नातेवाईकांनी त्याला वाई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तिथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी जाधव यांनी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून त्याला माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात स्थलांतरित केले. तिथे डॉक्टर अक्षय वाठोरे यांनी तपासणी करून दोन तासांपूर्वीच या बालकाचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव यांनी मृत बालकावर उपचार करून त्याचा माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात स्थलांतरित केले काय, असा प्रश्न सर्वांना पडला आहे. माहूर तालुक्यातील लोकरवाडी येथील प्रवीण जाधव हा बालक दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान खदानीच्या पाण्यात बुडाला. नातेवाईकांनी त्याला दुपारी तीन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास वाई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तिथे डॉक्टर जाधव यांनी प्राथमिक उपचार करून त्याला ग्रामीण रुग्णालयात स्थलांतरित केले. डॉक्टर वाठोरे यांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले आणि त्याचे शवविच्छेदन केले. मृत बालकाचा दोन तासांपूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित करून त्याचे शवविच्छेदन केले, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय वाठोरे. पाण्यात बुडालेल्या बालकाचा ई जी सी काढला, मात्र प्रिंट काढण्याचे विसरले, अशी प्रतिक्रिया डॉक्टर अश्विनी जाधव यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.